मुंबईला आम्ही ज्वारी विकायला चलू. ते म्हणतील मग एवढे लई माणसं कशाला? आपण म्हणायचं ज्वारी लई महाग झाली, चोरा चिरटाचं वाटण भेव हाय, आणि म्हणून आमच्या ज्वारीचं रक्षण करण्यासाठी आम्ही लाकडं घेतलेत, कारण सरकार आमचं संरक्षण करील याच्यावर आमचा विश्वास राहिला नाही. आणि म्हणून ट्रॅक्टरला कायद्यानं अडवता येत नाही. ट्रॅक्टर हे शेतकऱ्याच्या शेती कामासाठी वापरणार यंत्र आहे, याला आवरता येत नाही. आपण पुण्याला जायचे तो सांगायचं पंढरपूरला चलो म्हणून, कारण कसं आहे, चांगल्याशी चांगलं वागावं आणि वंगळ्याशी वंगळं वागावं. वंगळ्याशी चांगलं वागणं म्हणजे पाप आहे. आलं लक्षात? आणि त्याच्यामुळं आपण ठरवलंय की बारा बलुतेदारासोबत आमचं असणारं नत नातं कायम राहावं. या गावात धनगर बांधवाची जात आहे ना, शाबास. मला एक सांगाव, या गावात मला खात्री आहे, या गावात एक तरी आऊत असा असल, एक बैल धनगर समाजाचं आणि एक बैल मराठा समाजाचं, दोघाचा आऊत या गावात एक तरी असल, एक तरी म्हणजे हा शाबास. अरे एवढं आमचं प्रेम आहे, एवढं मराठ्याच्या तिपणीचं जर फन मोडलं तर तो शेजारी असणाऱ्या आमच्या धनगर बांधवाची तिपण उचलून आणतो, लगेच आपल्या अवताला लावतो. त्याचा जू मोडला, त्याचा जू मोडला तर आम्ही त्याला जू देतो, कारण कुणब्यात आम्ही जात बघत नाही, शेतकरी म्हणून बघतोय. आणि म्हणून सरकारला सांगतोय, तुम्ही नाहक आमच्यात विष कालवायचा प्रयत्न करू नका. काही लोक मोकाट सोडलेत मराठ्यावर वाटल तसं बोलायला. मला माहिती मिळाली आजच, मी तर अशा टी अशा टीव्ही वगैरे याचं नातच नाही आपल्याशी, की म्हणले आम्ही हातात काय घेऊ, हा हा कोयता आणि कुऱ्हाडी. दादा अरे कोयता कुऱ्हाडीची भाषा कशाला करतो? आणि कोयतन कुऱ्हाडी घ्यायचं आम्ही ठरवल्यावर हा नको. बलवंताची ताकद कोयत्यात आणि कुऱ्हाडीत नसते, बलवंताची ताकद शांतीत असते. आणि म्हणून आम्ही शांती दाखवत आहोत. आम्हाला ते थैथयाट करायचा नाही की कोयता घेतो, कुऱ्हाड घेतो, बघतो, तू काही बघू शकत नाहीस. आणि आमचं सरकारला सांगणं आहे, अशा लोकांवर जर सरकार कारवाई करत नसेल तर याचा अर्थ सरकार पुरस्कृत दहशतवाद निर्माण करणे हे सरकारचा प्रयत्न आहे. आणि म्हणून सरकारनं जाणीवपूर्वक या ठिकाणी छगन भुजबळ आणि त्याच्या कंपूला आम्हाला बोलायला मोकळं सोडलंय. मला आनंदानं सांगायचंय, तुमच्या समाजाची बाजू जरूर तुम्ही लढवा, आमचं काहीच म्हणणं नाही. ज्या समाजानं त्याचा त्या समाजाचा विकास केला पाहिजे, पण आपला विकास करत असते वेळी दुसऱ्याच्या जातीच्या विकासाच्या आड यायचा नाही, हा माणुसकीचा धर्म असतो. आणि म्हणून आमचं म्हणणं एकच आहे, भांडण कुणाचं आहे? भांडण मराठ्याचं कुणाशी आहे? सरकारशी आहे. मग दुसऱ्यानं मध्ये पडायची गरज आहे काय? नाही. आता काही लोक आम्हाला म्हणतात, मागं त्या यानं म्हणलं बघा शेंडगे साहेबानं, म्हणजे तुमचे किती पाडू, किती पाडू? एकशे साठ. आम्ही म्हणलं पाडा, कारण का ते आम्हालाही पाडायचेच आहेत ना, कारण तुम्ही आम्ही मिळून पाडू. आपले आमदार किती आहे दादा? हा, एकशे साठ. मी म्हणतो आपला एकही नाही, आपला आमदार एकही नाही, आपला खासदार एकही नाही. लोक म्हणजे असं कसं बोलता, एकशे साठ तर तुमचेच आहेत. मी म्हणलं मी उत्तर देतो, एकाच्या घरी दोन खंड्या जनावर आहे, पण सोयरा आला आणि चहा करायचा असेल तर कपभर दूध आणायला शेजाऱ्याच्या इथं जावं लागते. त्या जनावराला तुमच्याकडे कोणते जनावर म्हणतात? हा, वांझाड म्हणतात ना, शाबास. आमच्याकडे म्हणतात वांझोट. त्या जनावराला कोणतं म्हणतात? वांझोट. आता वांझोट्या जनावराला कुठं देतात? आ, सोपं गणित आहे. हा, वांझोट्या जनावराला आपण काय कापायची भाषा नाही करू, कारण आपण वारकरी माणसं आहोत. वांझोट्या जनावराला आम्ही कापणार नाही, तेवढे आम्ही मुरदाड नाही. पण वांझोट्या जनावराला हिरवा चारायचं टाकायचं नाही, एवढं मात्र आम्ही नक्की ठरवलंय. आणि म्हणून आम्ही ठरवलंय, राजकीय दृष्ट्या मराठा समाजाचा वंश बुडालेला आहे. एकही आमच्या जातीचा आमदार खासदार तिथं नाही, तोंड उघडत नाहीत. म्हणतात इतराच्या आरक्षणाला धक्का न लागता. अहो साहेब, आरक्षण आम्ही तुमच्यासाठी नाही मागत हो. आरक्षण आम्ही कोणासाठी मागतो? आमच्यासाठी मागतो. काही लोक म्हणतात तुमच्या लोकांचे कारखाने आहेत, तुमच्या बँक आहेत, तुमचे काय आणखी ते सहकारी संस्था आहेत. अहो भुजबळ साहेब, आम्ही त्यांच्यासाठी आरक्षण मागतच नाही ना. आरक्षण मागतो कोणासाठी? गरीब आणि गरजवंत मराठ्यासाठी. आणि भुजबळ साहेब, तुम्ही एवढे कसे अडाणी निघाले हो?
आठ लाखाच्या वरचं ज्याचं उत्पादन आहे, उत्पन्न आहे, त्यांना इतर मागासवर्गीयाच्या आरक्षणाचा फायदाच घेता येत नाही. आणि म्हणून आमची पहिली मागणी आहे, भुजबळ साहेबाला महिन्याला आमदार म्हणून, मंत्री म्हणून दीड लाखाचा त्या ठिकाणी पगार मिळतो. पहिल्यांदा छगन भुजबळाकडे असणार इतर मागासवर्गीयाचं सर्टिफिकेट सरकारनं जप्त करावं, ही आमची भूमिका आहे. कारण आम्ही आम्ही आरक्षण श्रीमंतासाठी नाही मागत. उद्या माझा मुलगा त्या ठिकाणी नोकरीला लागल्यावर मी ऑटोमॅटिक आरक्षणाच्या बाहेर जाणार आहोत. आणि साहेब, तुम्हाला असं कसं कळत नाही हो? अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीचं आरक्षण हे जातीवर आधारित आहे आणि इतर मागासवर्गीयाचं आरक्षण हे वर्गावर आहे. कायद्याचा जरा अभ्यास करा, कारण त्या आरक्षणाला नाव काय दिले? शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल, त्याला एस टी आणि एस सी म्हणतात, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती. आणि आपण मागतो त्या आरक्षणाला काय म्हणतात? इतर मागास वर्ग. काय वर्ग? शाबास, हे वर्ग आहे, हे वर्ग आहे, आलं लक्षात? ओबीसी म्हणजे वर्ग आहे. या वर्गात कोण प्रवेश घेऊ शकतो? ज्याची दहावी निघालेली आहे तो अकरावीत जाऊ शकतो, कारण तो क्वालिफाय झालेला आहे. मग आमचं म्हणणं असं आहे, जर आम्हाला आयोगानं मागास जर ठरवलं असेल तर आम्हाला इतर मागासवर्गीय प्रवर्गात येण्यापासून रोखणारे तुम्ही कोण? आणि दुसरी महत्वाची गोष्ट, एक विद्यार्थी एका वर्गात किती वर्ष राहतो? एक वर्ष राहतो ना, पास झाल्यावर दुसऱ्या वर्गात जातो का नाही? मग भुजबळ साहेब सदुसष्ट वर्ष तुम्ही एकाच वर्गात कस काय राहता? कायदा आहे ना याला, तुम्ही एकाच वर्गात कसे राहता? प्रति दहा वर्षाला इतर मागासवर्गीयाचं सर्वेक्षण करणे आणि प्रबळ झालेल्या लोकांना आरक्षणाच्या बाहेर काढणे आणि जे दुर्बल झाले त्यांना आरक्षणात घेणे, हा आरक ओबीसी आरक्षणाचा अर्थ आहे. आणि म्हणून आम्ही सांगतोय, आता आमची गरज आरक्षणात येण्यासारखी झालेली आहे. आम्ही त्यावेळेला आरक्षण का नाकारलं? शेती आमच्या हातात होती, उत्पन्नाचं स्रोत आमच्या हातात होतं, आमच्याकडे शंभर एकर जमीन होती, त्याला पाच पोरं झाले, त्याला पुढे सात पोरं झाले, त्याला सात पुन्हा सात झाले. आज आम्ही गुंट्यावर आलोय. आणि शिंदे साहेब, इथं ज्येष्ठ माणूस कोण आहे त्यानं मला सांगायचं, एकोणीसशे बहात्तर ला काप पंडितराव, एकोणीसशे बहात्तर ला कापसाचा रेट काय होता? अ?
सोन्याच्या भावाबरोबर नाही, हा वीस रुपये जास्त होते. हा एक क्विंटल कापूस विकायचा आणि एक तोळा सोनं, ते तोळा बारा माशाचा होता, दहा नाही, आलं लक्षात? हा बारा माशाचा होता. म्हणजे आम्ही एक क्विंटल कापूस विकायचा, बारा मासे सोनं घेऊन यायचं आणि वर वीस रुपये आमच्या खिशात यायचे. आमचं मोदी साहेबाला एवढीच विनंती आहे, नको तुम्ही आम्हाला आरक्षण देऊ, आमच्या कापसाला बासष्ट हजार रुपयाचा भाव द्या. किती? बासष्ट हजार रुपयाचा भाव द्या. अरे तुमच्या आरक्षणाला आम्ही भीक घालणार नाही, कारण ही वेळ आमच्यावरती जी आणली ना तुमच्या धोरणामुळे आणलेली आहे. आणि म्हणून आम्ही आम्ही आरक्षण का मागतोय ह्याचे प्रश्न जर आम्ही विचारायला गेलो तर आम्ही मातीत ज्या वेळा सोयाबीन टाकतो, आम्ही या मातीची ओटी ज्या वेळा भरतो त्यावेळेला अकरा हजार रुपये रेट त्या ठिकाणी सोयाबीनचा असतो, आणि आम्ही ज्या वेळा विकायला जातो त्यावेळेला चार हजार सातशे. कुठला न्याय आहे रे? हा कुठला न्याय आहे? कारण आमची तूर आमची तूर अजून बाजारात आली नाही, सरकारनं तूर आयात केली.